काळ्या रंगात भक्तीचा उजळ प्रकाश, चांदवडच्या शिक्षकाची आगळीवेगळी विठ्ठल भक्ती. चांदवड. आषाढी एकादशीच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्यातील चांदवडच्या भाटगाव विद्यालयातील कला शिक्षक देव हिरे यांनी साकारलेली विठ्ठल प्रतिमा सध्या सोशल मीडियावर विशेष चर्चेचा विषय ठरते आहे. मात्र या कलाकृतीत विशेष ठरतोय तिचा कॅनव्हास, तो आहे जांभूळ. होय, काळसर जांभळाच्या फळावर अक्रेलिक रंगात विठ्ठलाची सुंदर प्रतिमा रंगवून त्यांनी निसर्गात आणि भक्तीतल्या एका रंगाने एकत्र जुळवलं आहे. भक्तीचा अशा प्रकारे अनोखा आविष्कार करणाऱ्या हिरे सरांनी काळ्या रंगाची व्याख्या नव्यानं केली आहे. काळा रंग म्हटला की समाजात हेटाळणी होते, पण तोच रंग विठ्ठलाच्या रूपात प्रत्येक भक्ताच्या हृदयात साजरा होतो. म्हणूनच मी विठ्ठलासाठी काळ्या रंगाचं फळ जांभूळ निवडले, असं देव हिरे यांनी म्हटलंय. ते पुढे म्हणतात की वारी हा केवळ भक्तीचा नसून बीजरोपणाचाही आहे. जांभूळ हे आरोग्यदायी फळ असून त्याची झाडं आता दुर्मिळ होत चालली आहेत. विठ्ठलाच्या चरणी सुद्धा श्रद्धा व्यक्त करताना आपण या निमित्ताने एकतरी जांभळाचं झाड लावावं, हा संदेश या चित्रातून द्यायचा आहे. या आगळ्या वेगळ्या संकल्पनेतून भक्ती, पर्यावरण आणि कला यांचं विलक्षण त्रिसूत्री साधणारी ही कलाकृती पाहणाऱ्याच्या डोळ्यात डिवोशनल स्पार्क आणते. आषाढीच्या पावसात न्हालेला सावळा विठ्ठल आणि निसर्गाच्या कुशीत बहरलेली जांभूळ यांचं हे एक सुंदर प्रतीक आहे. विठ्ठलाच्या चरणी फळांचीही एक निसर्गमय अर्पण भावना.